गणेशोत्सव आणि गौराईच्या आगमनानिमित्त शहरातील विविध ठिकाणी बाजारपेठा फुलल्याचे चित्र दिसून येत आहे.
4 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सव आणि त्यापाठोपाठ गौराईचे आगमनानिमित्त शनिवारपासून खऱ्या अर्थाने बाजारपेठा फुलल्याचे चित्र टिळक चौक, मधला मारुतीसह शहरातील विविध ठिकाणी दिसून आले. सजावटीसाठी प्रामुख्याने कापडांचा वापर असलेली फुले, तोरण, हार दिसून आले. मखरासाठी प्लायवूडचा वापर करण्यात आला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मार्केट 10% वाढल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सततधार पावसामुळे बाजारपेठेमध्ये म्हणावा तसा उठाव नसल्याने व्यापाऱ्यांमधून चिंता व्यक्त होत असताना ढगाळ वातावरण असले तरी उघडदीप दिल्याने बाजारपेठेत शहर जिल्ह्यातील ग्राहकांनी एकच गर्दी केली. घरगुती प्रतिष्ठापनेसाठी अर्धा फूट ते 2 फूट पर्यंतच्या श्रींच्या मूर्ती असून किमान 200 ते 5000 रुपयांना त्या उपलब्ध आहेत. कमल पुष्पावर आसनास्थ, दगडूशेठ, मोदक मिठी, लंबोदर, महाराजा, लिंगाष्टक, बाळकृष्ण, बासरीवादन अशा अनेक विविध गणपती मूर्ती ग्राहकांना आकर्षित करीत आहेत. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या बाजारपेठेत सर्व प्रकारच्या साहित्यामध्ये 10% वाढ असल्याचा सूर व्यापाऱ्यांनी व्यक्त केला.